नमस्कार. ज्ञानदीप मंडळ संचालित संत जोसेफ महाविद्यालय सतपाळा ह्या कॉलेजचा गेले तीन दिवस झाले सणानिमित्त वेगवेगळ्या प्रकारचा कार्यक्रम आणि प्रबोधन चालू होते. आज ह्या सर्व कार्यक्रमाबद्दल काय सांगत आहेत ते आपण बघूया. सर नमस्कार.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर प्रसाद डाबरे. आपलं ज्ञानदीप मंडळाचं सेंट जोसेफ कला आणि वाणिज्य महाविद्यालय सुरू होऊन तीस वर्ष झाली आणि ह्या महाविद्यालयाचा आश्रयदाता संत, ज्याच्या नावाने या संस्थेचं बीज रोवलं गेलं, ते फुललं, फळलं, बहरलं आणि अनेक विद्यार्थ्यांना आपल्या जीवनाच्या वाटा साकारता आल्या, त्या सेंट जोसेफच्या एकोणीस मार्चच्या सणानिमित्ताने आपण या महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये तीन दिवसाचा भरगच्च कार्यक्रम आयोजित केला होता. पहिल्या दिवशी संगीत मैफिलीचं आपण आयोजित आयोजन केलं होतं. त्यामध्ये आपल्या महाविद्यालयाचे आजी माजी विद्यार्थी तसेच समाजातील जे होतकरू कलाकार आहेत त्यांनी आपणा सर्वांना संगीताची मेजवानी दिलेली आहे. दुसऱ्या दिवसाचं ब्रह्मकुमारीस दीपा पाटील यांचं मनशांती आणि सकारात्मक ऊर्जा या विषयावर अतिशय सुंदर असं प्रबोधन झालं आणि या सर्वांचा उच्चांक कळस म्हणून परमेश्वराचा अभिषिक्त सेवक आणि वसई धर्मप्रांताच्या जुबिली वर्षाचे प्रमुख रेव्हरंड फादर रॉबर्ट गोन्साल्विस यांनी आजच्या सणाच्या निमित्ताने आम्हा सर्वांसाठी पवित्र मिसाबली अर्पण केली. या कार्यक्रमाचा उद्देश आपल्या सेंट जोसेफचा सन्मान व्हावा, आपल्या ज्ञानदीप मंडळाच्या वाटचालीमध्ये, कॉलेजच्या वाटचालीमध्ये जे अडथळे आहेत, जी विघ्न आहेत ती दूर व्हावीत आणि कॉलेजचं चांगल्या प्रकारे ब्रँडिंग आणि प्रमोशन व्हावं हा यामागचा हेतू होता.
आजच्या ह्या कार्यक्रमाबद्दल ह्या कॉलेजच्या प्रिन्सिपल मॅडम काय सांगत आहेत ते देखील ऐकूया.
नमस्कार, मी प्रभारी प्राचार्य डॉक्टर कविता अल्मेडा. आज आम्ही ज्ञानदीप मंडळ संचलित सेंट जोसेफ महाविद्यालयामध्ये त्रिदिन जोसेफिस्टा हा सण साजरा केलेला आहे. ह्या जोसेफिस्टाच्या नियोजनामागचं एकच उद्दिष्ट की गेले तीस वर्ष ज्ञानदीप मंडळ संचलित सेंट जोसेफ महाविद्यालय या वसईमध्ये कार्यरत आहे आणि अनेक विद्यार्थी ह्या ठिकाणी घडत आहेत आणि त्यामागे आमचा सेंट जोसेफचा आशीर्वाद आहे आणि हाच आशीर्वाद आपल्याला मिळावा. एखाद्या वेळेला आपल्या पॅरिसचा सण असल्यानंतर आपण त्रिदिन भक्ती त्या ठिकाणी साजरी करतो.
एकोणीस मार्च हा आपल्या सेंट जोसेफचा सण. ह्या सणाच्या निमित्ताने त्रिदिन कार्यक्रम आपल्या महाविद्यालयात का होऊ नये हा एक विचार माझ्या मनात आला. तो ज्ञानदीप मंडळापुढे आणि माझ्या पूर्ण स्टाफ पुढे मी मांडला. सगळ्यांनी तो उचलून धरला आणि खरोखर त्रिदिन चांगला कार्यक्रम ह्या ठिकाणी आयोजित केला गेला. ह्या कार्यक्रमाचे समन्वयक डॉक्टर प्रसाद डाबरे सर, आमचे ज्ञानदीप मंडळाचे सर्व पदाधिकारी, आमचे vice principal doctor Subhash D'Souza sir, त्याचबरोबर आमच्या सेल्फ फायनान्सच्या coordinator doctor Deepa Lopis madam आणि आमचे सर्व स्टाफ आणि ज्ञानदीप मंडळ ह्यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम तीन दिवसात ह्या ठिकाणी आयोजित केला गेला आणि यशस्वीपणे पार पडला. त्याबद्दल सेंट जोसेफचे आणि परमेश्वराचे मी आभार मानते आणि असाच सेंट जोसेफचा आशीर्वाद आमच्या महाविद्यालयावर, विद्यार्थ्यांवर आणि सगळ्यांवर राहावा अशी ह्या ठिकाणी मनोकामना मी व्यक्त करते आणि सेंट जोसेफच्या सणाच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देते. Wish you happy feast of Josephista two thousand twenty five. धन्यवाद.
आजच्या ह्या कार्यक्रमासाठी अध्यक्ष आणि संस्थेचे माजी अध्यक्ष पीटर फर्नांडिस साहेब हे आज ह्या कार्यक्रमासाठी आलेले. ते सर्वप्रथम काय सांगत आहेत ते आपण ऐकूया.
आज आपला सेंट जोसेफचा सण आहे, ज्यांनी आपल्याला येशू ख्रिस्त दिला, ज्यांनी आपल्याला मरिया माऊलीचं दर्शन दिलं आणि ह्या वेळेला आपल्या या सतपाळ्यामध्ये हे मोठं कॉलेज आपण उभारलं. एकोणीसशे त्र्याण्णवला या संस्थेची स्थापना झाली. एकोणीसशे पंच्याण्णवला कॉलेज चालू झालं नंदाखाल तिकडे आपल्या नंदाखाल पॅरिसमध्ये. तर नंतर दोन हजार साली इथे कॉलेज चालू झालं. मी दोन हजार चारपासून या कॉलेजचा विश्वस्त आहे, आधारस्तंभ आहे. आज या कॉलेजची खूप भरभराट होत आहे. मी दोन हजार चार नंतर आल्यानंतर कॉलेजची प्रगती चालू होती. जेव्हा दोन हजार अकराला मी चेअरमन अध्यक्ष झालो, कारण पहिला आपल्याकडे अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष असं होतं, तर अध्यक्ष मी साडेचार वर्ष होतो आणि कार्याध्यक्ष मी दीड वर्ष होतो. तेव्हा सहाशे पंचवीस विद्यार्थी होते दोन हजार दोन हजार अकराला. आम्ही तीन चार वर्षात खूप प्रयत्न केले, खूप मेहनत केली, का क्षुल्लक रक्कम होती. तदनंतर आम्ही प्रयत्नाने आमचे विद्यार्थी झाले अठराशे. आम्ही बॅप चालू केला, बी बी आय चालू केला, आता हॉटेल मॅनेजमेंट चालू आहे. अजून पुष्कळ प्रोग्राम या कॉलेजमध्ये होतात आणि पुष्कळ क्लासेस चालू आहेत, म्हणजे पुष्कळ डिव्हिजन चालू आहेत, म्हणजे बी बी आय वगैरे. आणि या कॉलेजमध्ये आपले जे स्टाफ्स आहेत ते स्वतःला वाहून देतात. आपण लोकल असल्या कारणाने आपले William sir, William Rodrigues, Prasad sir आहे, सुभाष सर आहे, आता I C principal Kavita madam, हे आपल्याला झोकून देतात. मॅकनोबल सर आणि इथे शिकवण दिलेली आहे की आपल्या इथे आपल्या समाजाने, आपल्या फादरनी, माझे भाऊ पण फादर आहे, फादर अम्ब्रोस फर्नांडिस. इथे म्हणजे तीनशे चारशे पाचशे वर्षापूर्वी जेव्हा आपण ख्रिश्चन झालो तेव्हापासून आपल्या चर्चनी आपल्याला शिकवण दिलेली आहे की स्वतःसाठी जे करता ते समाजासाठी पण तुम्ही वाहून घ्या. आज आपल्यामध्ये आमच्या कार्यकारिणीचे सदस्य आहेत सूरज डिब्रिटो, अपंगासाठी इतर प्रोग्राममध्ये स्वतःला वाहून घेतात. कॉलेजची प्रगती आज भरभराट होत आहे, विविध प्रोग्राम होत आहे. आता अँड्रू सर आहेत, रिटायर झाल्यानंतर कॉलेजमध्येच बसतात, कुठे जातच नाही, कारण त्यांना सेवाच करायची असते, कोणाचा काही स्वार्थ नाही. आज आज आपले समजा विद्यार्थी संख्या कमी झाली असेल, समजा नऊशे विद्यार्थी झाले असतील, हां, पुढे या भविष्यामध्ये तीन चार वर्षामध्ये याची आपण विद्यार्थी संख्या डबलपेक्षा जास्त आपण करू. लोकाला विद्यार्थी संख्या किंवा शिक्षण देणे, इथे रक्तदान शिबिर होतात, कॅन्सर शिबिर होतात, वेगवेगळ्या शेतकरी शिबिर होतात. म्हणजे फक्त कॉलेज हे कमवण्याचं साधन आम्ही ठेवलेलं नाही. आमचे जे विश्वस्त आहेत, जे आधारस्तंभ आहेत, त्यांनी आपल्या स्वतःच्या खिशातून नाईन्टी वनपासून पैसे काढून, त्यानंतर आम्ही सगळ्यांनी थोडे थोडे काढून हे कॉलेज उभारलं. फादरने आपल्याला मदत केली, बेसिन कॅथलिक कोऑपरेटिव्ह बँकेने खूप मदत केली आहे आपल्याला, बाहेरून फादर फ्रान्सिस कोरियाने मदत आणली आणि ही सगळ्याकडून मदत असताना आणि समाजातल्या प्रापंचिक लोकांनी हे कॉलेज उचलून धरलं. आपल्या कॉलेजमध्ये दोनदा पोपचे राजदूत येऊन गेले, म्हणजे ही आपल्यासाठी आहे ना खूप भूषणावर गोष्ट आहे, खूप म्हणजे मोठी गोष्ट आहे की आपल्या कॉलेजमध्ये अश किती लोक हे येतात, आपला आमदार येतात, खासदार येतात, आपल्याला मदत करत असतात. तर हे आम्ही ग्रामीण लोक पैसे कमवण्यासाठी कॉलेज काढतात, आम्ही पैसे कमवण्यासाठी नाही. आम्ही इथे कॉलेज काढून गरीबातल्या गरीब लोकाला, आज आम्ही आमच्या ख्रिश्चन लोकांनी कॉलेज काढलेलं आहे, तर आम्ही असं ख्रिश्चन वगैरे काही भेदभाव ठेवलेला नाही. आज आमच्याकडे पंधरा ते वीस टक्के ख्रिश्चन लोक स्टुडंट आहेत आणि more than seventy five percent आहे ना इतर धर्मीय आहे. आम्ही त्यांना त्यांना सामावून घेतो. आम्हाला कुठला धर्म बदलायला आम्ही कुणाला बोलवत नाही की कुठलं काम करायला बोलवत नाही. आम्ही आम्हाला त्यांची उन्नती प्रगती कशी करायची आहे, अर्नाळापासून, कळंबपासून, उत्तनपासून आपल्याकडे विद्यार्थी येतात, विरारला चंदनसरपासून विद्यार्थी येतात आणि गरीबातल्या गरीब विद्यार्थ्यांना आम्ही आमची विश्वस्त लोक की कार्यकारिणी लोक ज्यांची फीस कमी असते की भरायची त्यांची हे नसेल, कॅपॅसिटी नसेल, अशा लोकांना पण आम्ही मदत करत असतो. आमचा गुणधर्म एवढाच आहे की देवाने आपल्याला भरपूर दिलेलं आहे, ते आपण का नाही वाटू, गरीब लोकांना का नाही वाटू. गरीब लोक आपण जेव्हा इथे जेव्हा जे काय प्रोग्राम करतो तर शैक्षणिक प्रोग्राम करतो, पण इतर पण प्रोग्राम करून लोकांच्या आजारपणात लोकांना मदत करतो, लोकांना कोण फर्स्ट एड झाले असेल त्यांच्यासाठी आपण लेक्चर ठेवतो. तर अशी आम्ही प्रगती करत असतो. आज आमच्या कॉलेजची प्रगती होत आहे आणि पुढच्या दोन चार वर्षात आणखीन डबल टिबल विद्यार्थी वाढव. आणि मी विशेष करून सगळे फादर सिस्टर, आज आपले बिशप बिशप थॉमस डिसोजा यांचे आशीर्वाद आपल्या कॉलेजला खूप आहेत. तेव्हा फा बिशप फिलिप फि बिशप थॉमस डाबरे यांचे पण आशीर्वाद खूप होते. तर चर्चेसमधून पण आपल्याला खूप सपोर्ट मिळत आहे. हा सपोर्ट पण आपण आपलं कॅच केला पाहिजे, आपण आत्म आत्मसात केला पाहिजे. तर मी सगळ्या समाजाला किंवा मी माझ्या विद्यार्थी किंवा आमचे स्टाफ जो आहे, टीचिंग नॉन टीचिंग स्टाफ यांना विनंती करतो की आपण जास्तीत जास्त आपण स्वतःला झोकून द्या समाजासाठी. आपल्याला देव खूप देतो, तुम्ही लोकांसाठी करा, देव आपल्याला देईल. हाच माझा उपदेश आहे. मी कविता मॅडम यांची विशेष आभार मानतो. प्रसाद सर तुमचे, विल्यम सर तुमचे, सुरेश सर, मला इथे तुम्ही आज बोलवलं, अध्यक्ष पद मला भूषवण्याचं खास आमंत्रण दिलं त्याबद्दल अँड्रू सर तुमचे पण आभार. आणि खास आपले चेअरमन साहेब बाहेर गेले त्यांचे खास खास आभार. आणि मी माझ्या कार्यकारिणीचे आभार मानतो. आणि विशेष करून आमचे आधारस्तंभ जे आजारी असतील, हां, जे संकटात असतील त्यांच्यासाठी मी प्रभूचरणीकडे प्रार्थना करतो, त्यांची चांगली चांगली भरभराट व्हावी आणि त्यांना निरोगी आयुष्य मिळावं हीच विनंती करतो. Thank you sir, thank you.
आपल्यासोबत अ, सुभाष सर देखील आहेत. सर, आता नवीन फॅकल्टी आणायचा काही विचार आपल्या कॉलेजला आहे की नाही?
बघा, बदलत्या परिस्थितीनुसार मॅनेजमेंटने अनेक नवीन कोर्सेस सुरू केलेले आहेत. उदाहरणार्थ B S C I T ह्यासाठी खूप स्कोप आहे आणि येणाऱ्या काळात आमच्याकडे त्यासाठी शिक्षक वर्गाची जरूर म्हणजे गरज भासेल.
Phone करतो बाहेर.
त्याचप्रमाणे आम्ही सायकोलॉजी हा विषय सुरू केलेला आहे. त्याचप्रमाणे इंग्लिश लिटरेचर हा विषय सुरू केलेला आहे. तर येणाऱ्या काळामध्ये इंग्लिश लिटरेचर, सायकोलॉजी आणि त्याचप्रमाणे B S C I T ह्यामध्ये स्पेशालिस्ट असलेली आणि ज्यांनी उच्च शिक्षण केलेलं आहे अशा अनेक जणांची इथे गरज भासणार आहे. Thank you sir.
A, Andrew sir, तुम्ही काय सांगाल?
अ, मला वाटते की आमचे ट्रस्टी पीटर साहेबांनी बरीचशी माहिती दिलेली आहे. मी फक्त आजच्या दिवशी फक्त जे आमचे सिनियर सिटीजन, ज्या लोकांनी तीस वर्षा अगोदर खूप मोठं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून हे ज्ञानदानाचं एक अ, मोठं संकुल इथे उभारण्याचा त्यांनी संकल्प जाहीर केला आणि त्यांच्या प्रयत्नांनी हे आज सेंट जोसेफच्या माध्यमाने आपल्या हे संकुल उभं आहे ज्ञानदीप मंडळ. त्यामध्ये खूप लोकांचे श्रम आहेत. आज काही हयात आहेत, काही मृत आहेत. त्या सर्वांनी खूप मेहनत केलेली आहे. फक्त उद्दिष्ट एकच की सामान्यातलं सामान्य, गरीबातला गरीब अशा लोकांना, अशा मुलांना इथे ज्ञानदानाचं काम व्हावं आणि त्यांची उन्नती व्हावी, समाजातील तळागाळातील लोकांचा इथे इथे स- हे केलं जावं.
हेच फक्त त्यांचं उद्दिष्ट होतं आणि ते बऱ्या क- प्रमाणात इथलं साकार होत आहे. त्यासाठी इथला जो स्टाफ आहे तो खूप मेहनत घेतो आहे. इथले प्रिन्सिपल जे होऊन गेले ते जे आहेत ते आणि आपले संपूर्ण प्रोफेसर वर्ग, इथले सर्व कर्मचारी वर्ग खूप मेहनत घेत आहेत. हेच असंच कार्य ह्यापुढे चालू राहावं असेच आमच्या आजच्या दिवशी, आमच्या संत जोसेफच्या सणाच्या दिवशी मी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो आणि या सर्वांना मी हे चांगला कार्यक्रम केल्याबद्दल, उपक्रम उपक्रम केल्याबद्दल धन्यवाद देतो. जय हिंद.
आजच्या ह्या कार्यक्रमामध्ये आपला स्वतःहून सहभाग घेतलेले टीचर्स देखील आहेत, प्रोफेसर आहेत, ते काय बोलतात ते देखील आपण ऐकूया. तुम्ही काय सांगाल?
सर्वप्रथम मी सेंट जोसेफ सणाच्या सर्वांना शुभेच्छा देते. सेंट जोसेफच्या जो सेंट जोसेफ आमचा जो आश्रय देत आहे, त्याच्या कृपेने आमच्या महाविद्यालयाची भरभराट होत आहे आणि अजून भरभराट व्हावी म्हणून मी सेंट जोसेफकडे प्रार्थना करते. आणि जे गरजवंत विद्यार्थी आहेत, जे तळागाळातील विद्यार्थी आहेत, ज्यांना शिक्षणाची गरज आहे, ते आमच्या महाविद्यालयापर्यंत पोहोचावे हीच मी प्रार्थना करते. धन्यवाद.
तर आपण ऐकलं सर्वांचं, मॅनेजमेंट कमिटी असू द्या किंवा प्रिन्सिपल, प्रोफेसर, सर्वांचं सांगण्यावरून असं वाटते की कर्तृत्वाला कल्पकतेची जोड मिळाली की अद्भुत असं कार्य घडते, परंतु त्यासाठी आपल्याला नजर ही क्षितिजा पलीकडे द्यावी लागते. तसंच ह्या सर्व ट्रस्टी मेंबरनी जे आपले उद्दिष्ट ठेवलेले, जे प्रयत्न आणि जो विचार ठेवलेला तो आज ह्या संपूर्ण स्टाफनी आणि सर्व कर्मचाऱ्यांनी तशाच प्रकारे काम करून आज ते सर्व सक्सेसफुल केलेलं आहे असं ह्यांचं म्हणणं आहे. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरे, मोजेस डिसोजा, सतपाळा, विरार. नमस्कार.